आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडला गेले असताना त्यांच्याकडून एक अनावधानाने प-, प्रसंग घडला. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर जे आहेत ते फाडलेले होते. या सगळ्या घटनेच्या संदर्भात राज्यभर तीव्र पडसाद जे आहेत ते उमटताना पाहायला मिळत आहेत. विरोधकांनी याचं संपूर्ण भांडवल करत भाजपकडनं राज्यभर आंदोलनं सुद्धा या सगळ्या संदर्भात करण्यात आलेली होती. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Arvind Sawant सर आहेत. Arvind Sawant सर, खरं तर, अ, मनुस्मृतीचा विषय अत्यंत महत्त्वाचा होता, कारण की मनुस्मृतीचे दोन श्लोक जे आहेत ते पाठ्यपुस्तकात घेण्याच्या संदर्भात सरकार विचाराधीन होतं. त्या सगळ्या संदर्भात विरोध म्हणून जितेंद्र आव्हाड गेले असताना त्यांच्याकडनं एक, अ, चूक जी आहे ती घडली. त्या चुकीच्या संदर्भात आज भाजप जे आहे ते संपूर्ण राज्यभर आंदोलन करताना पाहायला मिळते.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली होती, लक्षात आहे का? मानवाला मानवा म्हणून जगण्याचा हक्क हिरावून नेणारी मनुस्मृती असं त्यांचं म्हणणं होतं. कारण त्याच्यामध्ये वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, उच्च नीच असा जो भेद आहे त्यामुळे त्यांनी ती भूमिका घेतलेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला पुळका येतो बाबासाहेबांचं ते आन म्हणजे आश्चर्याचीच गोष्ट आहे मुळात. कारण जेव्हा त्यांचेच खासदार कर्नाटक कर्नाटकातले हेगडे असं म्हणाले होते की आम्ही चारसो पार का करतो, तर आम्हाला का हवी आहे, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. तेव्हा जर भारतीय जनता पक्षाचे लोक रस्त्यावर उतरले असतील ना, तर आम्ही समजलो असतो बरं का, तुम्हाला आमच्या दलित वर्गाबद्दलचं प्रेम आहे, तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा आदर आहे, प्रेम आहे. ढोंगी लोकांचा पक्ष म्हणजे भाजप. माझे मित्र आपले आव्हाड माननीय आमदार, ते अनेकदा या व्यवस्थेवर तुटून पडत असतात. काल तुमच्याच बोलण्यामध्ये जसं आलं, अनावधानाने त्यांच्या हातातनं तो एक राग व्यक्त करता करता ते फाडलं गेलं. त्यांनी जाहीर माफी मागितली, कारण त्यांचे विचार आणि ते फाडण्या याच्यातला फरक लक्षात घेतला पाहिजे आपल्याला. आणि म्हणून ते अनावधानाने घडलं, त्यांनी जाहीर माफी मागितली. तुम्हाला राजकारण करायचं आहे, मग तुम्ही त्या मनुस्मृतीबद्दल का गप्प आहात? तुम्ही जेव्हा हेगडे म्हणाले की आम्ही संविधान बदलणार आहोत, तेव्हा तुम्ही का गप्प बसलात? बाबासाहेबांबद्दलचं तुमचं प्रेम किती आहे ते ओतप्रोत भरले सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे तुमच्या या ढोंगानं समाजामध्ये काही क्रांती होईल, बदल असं समजण्याचा जो तुमचा गैरसमज असेल तो दूर करा, लवकर भानावर या आणि जागेवर राहा.